जसं आपण दररोज शरीराची स्वच्छता करतो, तसंच आध्यात्मिक स्वच्छता ही आपलं मन, भावभावना, अंतःकरण यांचं शुद्धीकरण करण्याची प्रक्रिया असते. ही कुठल्याही विशिष्ट धर्माशी मर्यादित नसते, तर ती माणसाच्या आतल्या अस्तित्वाशी जोडलेली असते. आपण जसे शारीरिक स्वच्छतेने रोगांपासून दूर राहतो, तशीच ही आध्यात्मिक स्वच्छता आपल्याला नकारात्मकतेपासून, मानसिक अस्वस्थतेपासून आणि आत्मिक थकव्यापासून दूर ठेवते. आध्यात्मिक स्वच्छतेचा अर्थ म्हणजे केवळ ध्यान किंवा पूजा नव्हे, तर स्वतःच्या विचारांची, भावनांची नियमित साफसफाई करणं. प्रत्येक दिवसामध्ये आपण अनेक अशा भावना साठवतो. राग, द्वेष, मत्सर, भीती, असुरक्षितता, मत्सर या सगळ्या गोष्टी आतल्या आत साचत जातात. नकळत मनाचा आरसा धुसर करत जातात. जसं आरशावर धूळ साचल्यास त्याला आपलं प्रतिबिंब नीट दिसत नाही, तसंच मनावर अशा नकारात्मक भावना साचल्यास आत्म्याचं तेज हरवतंच. आध्यात्मिक स्वच्छतेचा एक भाग म्हणजे स्वतःकडे प्रामाणिकपणे पाहणं, स्वतःच्या चुका स्वीकारणं, इतरांना दिलेले दुःख समजून माफ मागणं आणि स्वतःलाही क्षमा करणं. आणि ही सगळी स्वच्छतेची सुरुवात असते. यामध्ये ध्यान, सकारात्मक विचार, प्रार्थना, निसर्गात रमणं किंवा काही वेळ स्वतःसोबत एकांतात घालवणं हे सगळं उपयोगी असतं. आणि यातून एक प्रकारची मनशांती निर्माण होते, जी कुठल्याही भौतिक गोष्टींनी मिळू शकत नाही. आध्यात्मिक स्वच्छता म्हणजे सतत सकारात्मक राहा असं सांगणं नाही, तर स्वतःच्या नकारात्मकतेची जाणीव ठेवा, ती हळूहळू सोडवण्याचा प्रयत्न करा आणि हे समजून घेणं. या प्रक्रियेत कोणत्याही इतरांवर दोष ढकलण्यापेक्षा आपण आपल्या मताशी, मनाशी प्रामाणिक संवाद साधतो तेव्हा स्वतःशीच संवाद करणं, माझं खरंच समाधान कशात आहे, मी कोणावर नाराज आहे आणि का आहे, माझं मन हलकं का वाटत नाही, असे प्रश्न आपल्याला अंतर्मुख करतात आणि तेच आध्यात्मिक स्वच्छतेचा खरा पाया ठरतात. आजच्या धकाधकीच्या काळात बाहेरची स्वच्छता दिसते, पण आतली अस्वस्थता मात्र गुप्त राहते. आणि म्हणूनच अदृश्य पण आवश्यक अशी स्वच्छता प्रत्येकाने अंगीकारणं गरजेचं आहे. हे काही वेळा कठीण वाटेल, पण जसं शारीरिक व्यायाम हळूहळू सवय होते, तसंच ही आत्मिक स्वच्छता देखील एक दिनचर्या बनवता येते. एकदा का मनातला कचरा हलका झाला आणि होतो, मग आपल्याला आयुष्य खरं आणि शांत वाटायला लागतं. अखेर आध्यात्मिक स्वच्छता म्हणजे बाह्य जगाला शुद्ध पाहण्याची नाही, तर आतल्या डोळ्यांनी स्वतःकडे शुद्धपणे पाहण्याची एक सुंदर प्रक्रिया आहे, जी सुरू केली की जगण्याचा, जगालाही पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. अधिक प्रेमळ, अधिक सहिष्णू आणि अधिक शांत.